आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गोकुळच्या राजकारणाला आता पुन्हा नव्याने उकळी आलेली आहे. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या बंडाला आता संचालकांनीच सुरुंग लावलेला आहे. राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीच्या झेंड्याखाली आम्ही सगळे एक आहोत असं पत्रकच तब्बल सतरा संचालकांनी काढलेलं आहे. त्यामुळं सतरा संचालकांची आज पार्टी मिटिंग झाली आणि या पार्टी मिटिंगमध्ये आम्ही सगळे एक संघ आहोत असा ठराव करण्यात आला. त्यामुळं चेअरमन डोंगळे यांच्या बंडाला आता संचालकांनी सुरुंग लावल्याचं स्पष्ट झालं आहे. सगळे संचालक एका बाजूला आणि चेअरमन डोंगळे एका बाजूला असं चित्र तयार झालं आहे. आजच्या बैठकीला संचालक डोंगळे यांच्यासह शौमिका महाडिक, वसंत खाडे आणि चेतन नरके हे तिघेही अनुपस्थित होते. इतर सर्व संचालक उपस्थित होते. सह्या केल्या आणि नेते सांगतील त्याप्रमाणे आगामी राजकारण असेल असं यावेळी स्पष्ट करण्यात आलं. ज्येष्ठ संचालक विश्वास नारायण पाटील यांनीही पत्रकारांशी बोलताना यापुढं नेते सांगतील त्या पद्धतीनं गोकुळमधलं राजकारण चालेल असं स्पष्ट केलेलं आहे. डोंगळे यांनी चेंडू थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कोर्टात टाकलेला आहे. त्यामुळे आता मंत्री हसन मुश्रीफ यांची जबाबदारी वाढलेली आहे. कारण चार वर्षापूर्वी मंत्री मुश्रीफ आणि सतेज पाटील या दोघांनी मिळून गोकुळवर सत्ता आणली. तेव्हा मंत्री प्रकाश आबिटकर, चंद्रदीप नरके, विनय कोरे हे सगळे सोबत होते. यामुळे आता चार वर्षे ज्या पद्धतीनं युती किंवा महायुती आणि महाविकास आघाडी एकत्र आहे त्याच पद्धतीनं आणखी पुढेही गोकुळचं राजकारण एकत्र ठेवण्याची जबाबदारी आता मंत्री मुश्रीफ यांच्यावर वाढल्या. कारण जिल्हा बँक, बाजार समिती, शेतकरी संघात ज्या ज्या पद्धतीनं ठरलं त्या पद्धतीनं पदाधिकारी निवडी होत आहेत. मग गोकुळच याला अपवाद का असा सवाल उपस्थित केला जात आहे. यामुळं आता यापुढं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचा आदेश महत्त्वाचा की स्थानिक जे काय राजकारण ठरलं होतं ते महत्त्वाचं याची आता उत्सुकता आहे. यामध्ये आता नेमकं काय होणार? दरम्यान.
चेअरमन डोंगळे यांच्यावर अविश्वास ठराव आणण्याच्या हालचाली सुद्धा होऊ शकतात. त्यांना नेत्यांनी म्हणजे स्थानिक नेत्यांनी राजीनामा देण्याचा आदेश दिला होता, तरीही त्यांनी मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊन हा आदेश धुडकावून लावलेला आहे. जोपर्यंत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आपल्याला आदेश देत नाहीत तोपर्यंत राजीनामा देणार नाही असे सांगून त्यांनी आजच्या बैठकीला येण्याचे टाळले, रजेचा अर्ज दिला. यामुळे गोकुळमध्ये पुन्हा एकदा नव्याने नवं राजकारण सुरू झालेलं आहे. या एकूण राजकारणात डोंगळे एकाकी पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळं जिल्ह्याच्या राजकारणाला नवं वळण लागेल असं जे बोललं जात होतं ते मात्र आज अचानक वारं फिरलेलं आहे. डोंगळे एकाकी पडल्याचे चित्र आहे, कारण सगळ्या संचालकांनी संचालकांनी मिळून आम्ही सगळे एक संघ आहोत असं ठरावच केल्यामुळं आता यापुढं गोकुळच्या राजकारणात काय होणार याची उत्सुकता वाढली आहे. जोपर्यंत मंत्री मुश्रीफ आणि सतेज पाटील हे एकत्र आहेत तोपर्यंत यामध्ये फारसा बदल होण्याची शक्यता नाही. त्यामुळे आता महायुती की महाविकास आघाडी की दोन्ही एकत्र या संदर्भातला निर्णय येत्या आठवड्यात भरात होण्याची चिन्ह आहेत. मात्र ज्या पद्धतीने कालपासून घडामोडी सुरू झाल्या आहेत त्यामुळं एकूणच गोकुळच्या राजकारणात यापुढं नेते आणि काही संचालक ही सावधपणाची भूमिका घेत असल्याचं स्पष्ट होत आहे. पण एकूणच गोकुळच्या राजकारणाला आता मोठी उकळी फुटलेली आहे. निवडणूक अजून एक वर्षभर आहे, पण आत्तापासूनच या राजकारणाला वेग आल्याचं एकूणच डोंगळे यांच्या राजीनामा नाट्यामुळं घडलेलं आहे. यापुढं आणखी काय या संदर्भात आपल्याला जर उत्सुकता असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.
महाविकास आघाडी किंवा महायुती नाही, हे आमची राजर्षी शाहू आघाडी आहे. आम्ही ज्या वेळेला पॅनल केलं त्यावेळेला राजर्षी शाहू पॅनल म्हणून असं केलेलं होतं. त्या पद्धतीनं आम्ही आज हे एकत्र आहोत, सगळे आम्ही एकत्र आहोत सगळीच. आणि आज आम्ही सगळे एकत्र असून जे काही आमचं नेते मंडळी सांगतील, आघाडीचे नेते आहेत सर्व आमचे, त्यांच्या पद्धतीने आम्ही सर्व बोर्ड एकत्र काम करू.
थोडक्यात अध्यक्षांची भूमिका वेगळी आणि सगळ्या संचालकांची भूमिका वेगळी आहे.
आता ते अध्यक्ष रजेव आहेत आज, आज रजेव आहेत
नाही, त्यांनी त्यांनी स्पष्ट बाईट दिलेला आहे की मी राजीनामा देणार नाही आणि महायुतीचा अध्यक्ष करण्यासंदर्भातल्या हालचाली आता सुरू झालेल्या आहेत आणि याचीच.
ते, ते आता अध्यक्ष ठरले, ते आमच्या आघाडीचे नेते काय ते करायचे ते ठरवतील.
नाही, अध्यक्ष रजेवर आहेत की राजकीय रजेवर आहेत?
आता काय, आता रजाचे ते आहे,
नाही, इतके संचालक तुम्ही होता, तुमची भूमिका काय आहे?
आता एकंदरीत तुम्ही
अध्यक्ष बदलाची चर्चा सुरू होती. आज अध्यक्षांचा राजीनामा येणं अपेक्षित होतं, पण ते घडलेलं नाहीये. काल मुख्यमंत्र्यांना ते भेटले आणि तुम्ही राजीनामा देऊ नका अशा प्रकारची विनंती त्यांना केली.
नाही, ते आता आपल्याला काय माहिती नाही, तिथं काय जरा
आबा आबाजी आज
आबाजी आबाजी अरुण डोंगरे साहेबांनी दिलेला शब्द, तो नेत्याने दिलेला त्यांना शब्द तो पाळला गेला आहे का? आणि जर पाळला गेला नसेल आणि ती विरोधातली भूमिका राजर्षी शाहू आघाडीच्या घेत असतील तर मग तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
नाही, आम्ही एक संघ आहोत की आम्ही एक संघ आहोत सगळे.
नाही नाही पण त्यांच्याबद्दलची भूमिका काय? अविश्वास ठराव वगैरे आणायचं काय?
आता ते त्यांची भूमिका त्यांनी ठरवायची,
नाही, अ- अरुण डोंगळे यांच्यावर अविश्वास ठराव संचालक मंडळाकडून आणला जाणार आहे का? कारण ज्या पद्धतीने त्यांनी
ते आता काय आम्ही सांगू शकणार नाही, कारण नेते मंडळी काय ठरवतील त्या आता पद्धतीने आम्ही काम करू.
पण शाहू आघाडीच्या वतीनं जे ठरलं होतं.
आज तुम्ही किती जण एकत्र आहे असा संदेश तुम्ही या आजच्या बैठकीत एक.
स- सगळीच आहेत एकत्र, सगळे एक सोडले सगळे अठरा पैकी सतरा जण आम्ही आहेत.
आघाडीच्या नेत्यांच्याबरोबर साधारण कधीपर्यंत चर्चा होणार आहे आणि कधीपर्यंत हे सगळं चित्र स्पष्ट होईल?
आता ते नेते मंडळी ठरवतील, तर त्यांच्या ते काय पद्धतीने काम करणार ते आम्ही ठरवू शकत नाही. ते आता बरोबर त्यांचं ते बसतील आम्ही ठरवेल.
गोकुळमधलं राजकारण हे पक्षविरहित यापूर्वी पाहायला मिळालेलं, पण पहिल्यांदाच कुठतरी पक्षीय हस्तक्षेप होते असं वाटतं तुम्हाला?
होय, पक्षविरहित आहे. नाही नाही, पक्षीय नाहीच इथं, सगळं एक संघ आहे, म्हणजे सर्व पक्षी आहोत, सगळ्या पक्षाचे आहेत.
सहकारामध्ये राजकारण येऊ नये अशा भूमिकेचे तुम्ही आहात सगळे?
होय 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 सगळ्या.